हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील. आम्ही सगळेच जण एका सेट व्हिजिटसाठी चाललो होतो आणि तो सेट कोणता होता हे तुम्हाला लवकरच कळेल. तर हे आश्रम आणि हा बंगला यावरून तुम्हाला कळलंच असेल की हा सेट नक्की कोणता होता. हा सेट होता तो म्हणजेच स्टार प्रवाहावरील नशीबवान या मालिकेचा. त्या मालिकेच्या एक खास कारणाने आम्ही इथे गेलो होतो. तर ते कारण जाणून घ्यायच्या अगोदर आपण थोडासा हा परिसर फिरूयात की कसे सेट आहेत सगळे, की तुम्हाला टी व्हीवर कसं दिसतं आणि ॲक्च्युअलमध्ये हे कसं आहे. तर हे जे काही तुम्हाला समोर दिसतंय ते म्हणजेच नशीबवान मालिकेत जे आपण गाव बघतो ते गाव. तर ही हिंट आहे की आम्ही आज सेट व्हिजिटसाठी का आलो. इथे आपले दोन्ही लाडके कलाकार ज्यांना आपण दररोज टी व्हीवर पाहतोय, त्या दोघांचं काय चाललंय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना, सांगते. नशीबवानची पूर्ण टीम आज इंस्टाग्रामवर लाईव्ह होती. सगळेच जण आपल्या चाहत्यांशी संवाद साधत होते. त्या संवादात तुम्ही देखील ॲड होतात का? असाल तर कमेंट करून नक्की सांगा बरं. त्याचबरोबर आता सांगतेच ते काय होतं ते. तर आज या मालिकेचे शंभर भाग पूर्ण झाले होते. त्या शंभर भागाच्या निमित्ताने सेटवर एक सेलिब्रेशन होतं. केक कट करून हा सगळा आनंद ते लोक एन्जॉय करणार होते. त्यासाठीच आम्हा मीडियालाही इन्व्हाइट होतं, म्हणून आम्ही या सेटवर गेलो होतो. तर तिथे जातात असं छानसं डेकोरेशन आम्ही बघितलं. अजय पुरकर सरांसोबत गप्पा गोष्टी केल्या आणि तेवढ्यातच नजर पडली ती म्हणजेच या गोड कपलवर. हे दोघेही आपल्या चाहत्यांसोबत गप्पा गोष्टी करत होते.
स्टार प्रवाह, नशीबवान आणि कोठारे विजनच्या संपूर्ण टीमतर्फे तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की आम्ही.
त्याचबरोबर इथे केक आणून ठेवलेला आणि केक कटिंगची तयारी सुरू झाली होती. किती छान डेकोरेशन केलंय, त्यावर शंभर भाग पूर्ण झाले आणि नशीबवान मालिकेचा लोगो.
गिरिजाला कोणी हात लावायचा नाही, तिला मीच कापणार.
हा केक
गिरिजाला कोणी हात लावायचा नाही, तिला मीच कापणार.
कापी.
मग मी कापणार नागेश्वरला.
प्रोड्युसरला सगळेच कापतात ना, म्हणून निर्मात्याला सगळेच कापतात ना. कुठे आपले चारवी, हेमंत सगळे कुठे आहेत? आपल्या कोठारे विजनची टीम.
त्यांचा हक्क आहे कापायचा.
इथेही कापतात, इथेही कापतात. या ना, कोण कोण आहे?
चारवी, हेमंत, सोना, सनी, मम तरी म्हणाले सगळे या. सागर, सगळे मम करा. सगळे एक एका
नाही नाही नाही, आधी निम्मे निम्मे इधर मम करेंगे, निम्मे इधर मम करेंगे.
अच्छा, असं आहे. हिरोईनची एक टीम, हिरोची एक टीम, असं का?
हा, नागेश्वर फूट पाडतायत ऑलरेडी, फूट पाडतायत. करेक्ट निघालेला आहे.
हम्म अशा प्रकारे शंभर भाग पूर्ण झालेले आहेत आणि इथून खूप पुढचा आणि खूप लांबचा टप्पा गाठायचा आहे, पण त्यासाठी तुमची साथ, तुमचं प्रेम आम्हाला हवं प्रेक्षकांचं, आणि ते तुम्ही देताय आमच्यावरती. खूप खूप धन्यवाद. Congratulation, congratulation.
वासंतीला द्या.
काय
हा,
लाईव्ह ना, थांब ना थोडं, सीन पण चालू होते ना, ठेवूया ना आपण. ए नको नको,
दिस is called बदला.
एक ग्रुप फोटो घेऊया सगळ्यांना. हा ए या सगळे या, घे ना, घे. फोटो काढतोय या. हेमंत, चारवी,
छान प्रकारे असं इथे सेलिब्रेशन झालं आणि सगळे म्हणजेच Nashibvanya या मालिकेची संपूर्ण टीम ग्रुप फोटो काढण्यासाठी उभी राहिली.
मागे लपून हेमंतच्या बाजूला किंवा इकडे या. हेमंत इकडे.
त्याला दिला. आता पेपर वाटणार, आता पेपर वाटणार आहे मी.
चलो चलो चलो, अरुण
इथे हे दोघे पण ना स्क्रिप्टचं रीडिंग करत होते आणि ना लाईटवाल्या दादांनी छान अशी लाईट दिली म्हणून मी शूट करायला गेले, तर तुम्ही बघताच आहात काय झालं ते.
असं करत करत सगळ्यांनी स्क्रिप्ट रीडिंग केल्या आणि इथे डिरेक्टर सरांनी त्यांना ऑर्डर दिल्या आणि हे चालू आहे एका सीनचं शूट. हा सीन तुम्ही अ, सिरियलच्या एपिसोडमध्ये बघितलाच असाल, माहिती नाही मला टेलिकास्ट झाला की नाही, पण मे बी झाला असेल. पण असं हे त्यांचं हे शूट चाललेलं की कुठे उभं राहायचं, कसे डायलॉग्स घ्यायचे वगैरे. आणि नंतर सुरू झालं ते म्हणजेच मेन सीनचं शूट.
वासंती थोडी left, Vasanti left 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 left, Girija थोडी लेफ्ट लेफ्ट. हा सर सर, हा थोडा बॉडी रिटर्न. हा ओके. हा ही मार्क लक्षात. हा आता खरं सांग बाबासाहेब,
बाबासाहेब,
चालेल सर, थोडा आता राईटला जा सर, आल्यावर थोडा ऍडजस्ट.
बाबासाहेब,
सर थोडा राईट.
अहो आपल्या घरात सुख शांती
ओके.
तुम्हाला दीर्घायुष्य मिळावं म्हणून आम्ही सगळे गेलो होतो देवळात. म्हणजे मी
हा वासंती उतरा, लेफ्ट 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 लेफ्ट.
आम्ही म्हणजे मी पण गेलो त्यांच्यासोबत, म्हणजे आम्ही तिघे गेलो होतो देवळात.
हा हा गिरिजा राईटला जा. हा सर आबासाहेब पासून घ्या ना, आबासाहेब थोडस मागे जा, गिरिजा मागे जा, बस ओके.
काय सुचलं तुम्हाला? देवीची मूर्ती
बाबासाहेब,
गिरिजा इकडून बघ. हा या सर.
अहो बाबासाहेब, या घरात सुख शांती राहावी, तुम्हाला दीर्घायुष्य मिळावं म्हणून आम्ही सगळे देवळात गेलो होतो आशीर्वादाला.
आम्ही म्हणजे
म्हणजे मी या दोघांसोबत गेलो होतो, म्हणजे आम्ही तिघे गेलो होतो देवळात. हे नाही आहे, मी इथेच आहे.
हा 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 मग सर तुम्ही इकडे आलात या.
यांच्याशीच
तुटल काय र हात, तुटल काय र हात दोस्तीचा. नाही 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 नाही.
ये
ही दोस्ती तुटायची ना. हे घेऊ का?
पुढे जा, ये ओके.
हे घरचं
हा असू दे, पण राईट्स पाहिजेत ना.
तर हे असं थोडंफार शूट बघून आम्ही सगळेही निघालो घरी जायला.
हे हे दोन मीडिया होते आज.
तर अशी होती आमच्या नशीबवान मालिकेच्या सेटची व्हिजिट.
तुम्हीच काय ते मीडियावाले जे हा.
तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.